गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा, यांच्या घरात नाही पाणी, घागर उतानी रे गोपाळा. यांच्या घरात नाही पाणी, घागर उतानी रे गोपाळा.
जे सहा जणांचं सादरीकरण झालंय त्यांचा खूप गांभीर्याने अभ्यास केलेला असेल, त्याप्रमाणे त्यांची व्यूह रचना आपल्याला पाहायला मिळत आहे. काही क्षणातच नागेश्वर गोविंदा पथक हर्णे फणसवाडी दापोली आपलं सादरीकरण या ठिकाणी करणार आहे.
तर नागेश्वर गोविंदा पथक आपणासाठी नियमावली पुन्हा एकदा आपण सांगतोय. आपल्याला जिथे सांकेतिक खूण आहे तिथेच आपल्याला थर रचायचे आहे. हा? आपल्याला जागेवर उभे राहून थर लावायचे, दोन्ही पायांवर उभं राहायचंय. कुठलाही गोविंदा एकमेकांना स्पर्श करणार नाही, वाकून बसणार नाही, खांद्यावर, पाठीवर, पायावर, गुडघ्यावर आपल्याला हात ठेवायचा नाहीये. स्टेजच्या दिशेनेच आपल्याला सलामी द्यायची आहे आणि असा प्रयत्न जर झाला तर आपला प्रयत्न थांबवला जाईल तिथेच. त्याचबरोबर थर लावून झाल्यानंतर तर एखादा गोविंदा कोसळला तर दोन सेकंदाची अधिक पेनल्टी आपल्याला लावली जाईल, याची आपण नोंद घ्यायची आहे. धन्यवाद.
या ठिकाणी आदरणीय मेहेरजी महाजन यांचं आगमन झालेलं आहे. त्याचप्रमाणे दापोली तालुका कबड्डी असोसिएशनचे आदरणीय मंगेशजी मोरे यांचं देखील आगमन झालेलं आहे. यांचं.
नागेश्वर गोविंदा पथक हर्णे फणसवाडी दापोली तयार आहे. वेग चांगला धारण केलाय. यशस्वी सलामी दिली जाईल का? यशस्वी सलामी विक्रम रचण्याच्या उद्देशानं हे कदाचित गोविंदा पथक या ठिकाणी दाखल झालंय. आउटस्टँडिंग परफॉर्मन्स का आम्ही गेल्या पर्वातले चॅम्पियन का याचं या ठिकाणी उदाहरण दाखवत असताना त्यांच्या सलामीमधून पाहायला मिळाले. चला एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या या गोविंदा पथकासाठी.
नागेश्वर गोविंदा पथक हर्णे फणसवाडी आतापर्यंत नोंदविलेल्या वेळेतील सगळ्यात लोएस्ट, सगळ्यात कमी वेळ. स्क्रीनवर जरी नऊ सेकंदाची वेळ दाखवत असेल तरी मायक्रो सेकंद कितीही वाढले तरी देखील हा परफॉर्मन्स सगळ्यात कमी वेळेमधलाच आपल्याला म्हणावा लागेल. नागेश्वर गोविंदा पथक हर्णे फणसवाडी दापोली यांनी दाखवून दिलेलं आहे की पर्व दोन मध्ये आम्ही जो विजय मिळवलेला होता तो सहजासहजी मिळालेला नव्हता, कोणत्याही प्रकारे आम्हाला तो दिला गेलेला नव्हता, तो आम्ही खेचून आणलेला होता. अतिशय उत्कृष्ट कमीत कमी वेळ या ठिकाणी नोंदवलेली आहे. नागेश्वर गोविंदा पथक हर्णे फणसवाडी दापोली.
नागेश्वर गोविंदा पथक हर्णे यांनी जो पहिला प्रयत्न सादर केलेला आहे, जागेवर उभे राहून पाच थरांची सलामी द्यायची आहे. या प्रयत्नामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारची पेनल्टी, अधिकची वेळ लावली जाणार नाही. त्यांनी योग्यरित्या थर लावून ते उतरवलेले आहेत. कृपया नऊ सेकंद आणि शून्य एक मायक्रो सेकंद, नऊ सेकंद आणि शून्य एक मायक्रो सेकंद आतापर्यंत झालेल्या प्रयत्नातली सर्वात कमी वेळ नोंदवली गेलेली आहे. यानंतरचा त्यांचा दुसरा प्रयत्न असणार आहे तो धावत येऊन या ठिकाणी चांगला वेग धारण केलाय. वेगाने मात्र आलेले आहेत. तुम्हाला कमी कमी वेळेमध्ये या ठिकाणी मानवी बदल करतायत. तर दुसरा थर आणि तिसरा थर देखील आपण पाहिला. आणि यावेळेला पुन्हा एकदा तिसऱ्या थराच्या कडेवरती आहेत आणि इथे सर्वोत्तम परफॉर्मन्स सादर केलाय. गत विजेता हेच ते गोविंदा पथक होतं. आउटस्टँडिंग परफॉर्मन्स सादर करतायत. खूप विश्वसनीय सादरीकरण पाहायला मिळालं या गोविंदा पथकाच्या माध्यमातून.
अतिशय उत्कृष्ट असं सादरीकरण आपल्याला म्हणावं लागेल, कारण आतापर्यंत एकूण सात गोविंदा पथकांनी सादरीकरण केलं आणि या सात गोविंदा पथकांमध्ये देखील धावत येऊन थर लावण्यामध्ये घेतलेला हा सगळ्यात कमी वेळ आहे. पुन्हा एकदा मी आठवण करून देऊ इच्छितो की गेल्या वर्षीचं मिळालेलं विजेतेपद हा योगायोग नसून घेतलेले श्रम आणि मेहनत आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे नागेश्वर गोविंदा पथक हर्णे फणसवाडी दापोली.
सर.